News police reporter या चॅनलवरती आपण 5 मेला बोईसर येथील न्यूज बघितली होती. अक्षरशः प्रश्न हा पडला होता की त्या बोईसरला बोईसर म्हणावं की केमिकलचं गटार म्हणावं, हा प्रश्न त्या दिवशी आम्हाला पडला होता. न्यूज पोलीस रिपोर्टरची टीम प्रत्यक्ष बोईसर येथील MIDC मध्ये जाऊन तेथे प्रत्यक्ष पाहणी केली असता असे निदर्शनास आले की जे नैसर्गिक नाले आहेत त्यांना नाले म्हणावे की केमिकलचे गटार म्हणावे, हा प्रश्न आम्हाला पडला होता. या नैसर्गिक नाल्यामध्ये कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न करता MIDCच्या परिसरामधील जे नैसर्गिक नाले आहेत त्या ठिकाणी हे केमिकल पाणी सोडले जाते. त्या ठिकाणी आपण एक मिनिट सुद्धा थांबू शकत नाही. तिथे गेल्यानंतर आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो, डोळ्यांना जळजळ होते, असे अनेक शरीराला त्या ठिकाणी गेल्यावर त्रास जाणवतो. या कंपन्या असे केमिकलयुक्त पाणी सोडत असल्यामुळे बोईसरच्या आजूबाजूच्या परिसरातील गावांमध्ये विहीर, बोरवेल असे जलसाठे आहेत. त्या जलसाठ्यांमधून जर पाणी आपण बघितले तर त्या पाण्यामधून आपल्याला एक प्रकारचा वास येतो, तसेच ते पाणी आपल्याला लालसर दिसते, म्हणजे ते पाणी मानवाच्या शरीराला हानिकारक आहे. अशा अनेक समस्यांचा सामना येथील ग्रामस्थांना, नागरिकांना करावा लागतो. एक प्रश्न असाच पडत आहे की केमिकल कंपन्यांना कोणाचा आशीर्वाद आहे? या कंपन्यांना कुठल्याही प्रकारचे भय नाहीये. या कंपन्यांमुळे ग्रामस्थांना अनेक त्रास जाणवत आहे. तर 6 मेला सकाळी 6:30च्या सुमारास बोईसर खैरापाडा पोलीस चौकीच्या समोरून एक टँकर जात असताना बोईसर पोलिसांनी हे टँकर ताब्यात घेतले आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार हा टँकर नैसर्गिक नाल्यामध्ये घातक केमिकल सोडण्यासाठी जात असताना पोलिसांनी हे टँकर पकडले असून हा टँकर पोलिसांच्या ताब्यात आहे. तर या टँकरमधले घातक केमिकलचे नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत. तर जो टँकर पकडला आहे त्या टँकरचा गाडी नंबर MH 04 DS 9628 हा आहे. तसेच आम्ही पोलिसांशी संपर्क साधला असता पोलिसांनी आम्हाला सांगितले तपासणीसाठी नमुने पाठवले आहेत, ते नमुने 8 दिवसात येतील. कित्येक वर्षापासून राजरोसपणे दिवसा ढवळ्याही असे घातक केमिकल नैसर्गिक नाल्यामध्ये सोडले जात आहेत. मग प्रश्न हा पडतो, प्रदूषण नियंत्रण महामंडळ या गोष्टीला गांभीर्याने घेत नाही की त्यांना ह्या गोष्टींचे गांभीर्य माहिती असून सुद्धा मुद्दामून ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहेत की काय, असा प्रश्न आता नागरिकांना पडत आहे. नैसर्गिक नाल्यामध्ये असे घातक केमिकल सोडण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत.
तरीही या गोष्टींवर कारवाई होताना दिसत नाहीये. आता तरी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग येईल की नाही आणि अशा केमिकल माफियांवर कारवाई होणार की नाही, असे एक नव्हे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. तर पालघरच्या नवनियुक्त जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांनी तारापूर औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यांमधील वाढत्या प्रदूषणावर कारवाई आणि नियंत्रण मिळवण्यासाठी बैठक घेऊन सूचना दिल्या असतानाही काही उद्योजक केमिकल माफियांचा हैदोस सुरूच आहे. पोलिसांनी पकडलेल्या या टँकर माफिया व संबंधित उद्योगांवर कोणती कारवाई होणार आहे याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागू नये.